नमस्कार, News Darpan मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पाहूया आत्ताची बातमी. महर्षी वेदव्यास अध्ययन केंद्र द्वारा आयोजित विद्वत्त परिषद वंदन लोकशाहिराला या कार्यक्रमाचे व्याख्याते डॉक्टर संजयजी गायकवाड तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विदर्भ प्रांत कार्यवाहक प्राध्यापक अतुलजी मोघे यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे या कार्यक्रमामध्ये त्यांच्याविषयी आपले विचार मांडले. तसेच या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी बंशीधर कन्हैयालाल खंडेलवाल या सभागृहामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
साधारण 1928ला 1930ला त्या वेळेप्रमाणे शाळेत जाण्याचा प्रयत्न केला असेल, शाळेत जाता आलं नाही. एक दिवस शाळा केली, दुसऱ्या दिवशी अर्ध्या दिवसातच शाळा सोडावी लागली. आणि मग शेतात रानावनात भटकत असताना, पशुपक्ष्याचे प्राण्यांचे आवाज काढत असताना, गावातल्या भजनी मंडळामध्ये कीर्तनामध्ये गेल्यानंतर तिथं वाद्य वाजवायचं.
लोकांनी ते स्वीकारलेलं आहे आणि म्हणून मग ते लोकशाहीर झाले. खरं म्हणजे विविध प्रकारच्या पदव्या, विविध प्रकारच्या गोष्टी या समाजामध्ये काही रचना असतात, त्या रचना देत असतात. पण लोकांनी लोकशाहीर म्हणणं, लोकांनी लोकमान्य म्हणणं, लोकांनी महात्मा म्हणणं, त्या ज्या गोष्टी समाजामध्ये आहेत या गोष्टी त्या सगळ्या त्यांच्या कृतीला, त्या व्यक्तीला समाजाचा एक आदर्श म्हणून उभं करताना दिसतात. आपल्याला आवश्यकता काय आहे? आवश्यकता आहे की आम्ही जे सगळी महान पुरुष, थोर पुरुष ज्यांना मानतो त्यांना आम्ही पूर्णत्वाने स्वीकारण्याची गरज आहे. म्हणजे एखादा साहित्यिक, एखादं लोकशाहीर, एखादं लोकमान्य व्यक्तिमत्व, एखादं मोठ्या प्रकारचे पुरुष, जी सगळी महनीय मंडळी आहे, अशी सगळी मंडळी ही त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टी मांडलेल्या